खवय्यांच्या जिभेचे चोचले पुरवण्यासह मनाला तृप्ती देणाऱ्या माफक दरात अनलिमिटेड शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची मेजवानी, सोबत कोल्हापुरी तांबडा पांढरा रस्सा, अस्सल मालवणी सोलकडी आणि मसाले भात, भाकरी आणि तंदुरी रोटी एकाच छताखाली. मांसाहारीमध्ये अंडी, चिकन, मटन थाळी व प्लेट सिस्टीम आणि शाकाहारी थाळी उपलब्ध. एकापेक्षा एक लज्जतदार पदार्थ मिळण्याचे एकमेव ठिकाण हॉटेल मैत्री. पत्ता: आदर्श मंगल कार्यालय समोर, राजर्षी शाहू पुतळाजवळ, इचलकरंजी. टीप: आमची शाखा कोठेही नाही.
इचलकरंजी महापालिकेच्या आरोग्य विभागाकडील दैनंदिन स्वच्छता कामांची चौकशी करून अहवाल सादर करण्यासाठी महापालिकेच्या आयुक्त पल्लवी पाटील यांनी 14 जुलै रोजी चार सदस्यीय विशेष समितीची नियुक्ती केली आहे. महापालिकेच्या वतीने शहरातील घराघरातून दैनंदिन कचरा वेगवेगळा गोळा करणे व त्याची वाहतूक करण्याचे काम खाजगी मक्तेदारास देण्यात आले आहे. यासाठी महापालिकेकडून मक्तेदारास 67 घंटागाड्या व कॉम्पॅक्टर अशी वाहने उपलब्ध करून देण्यात आली आहेत. मात्र या कामात मक्तेदार अटी व शर्तीप्रमाणे काम करतो आहे की नाही, तसेच देयके तयार करताना आरोग्य विभागाकडून योग्य पडताळणी होते आहे का, यावर सातत्याने तक्रारी येत असल्याने आणि काही ठिकाणी अनियमितता आढळून आल्यामुळे ही चौकशी समिती गठीत करण्यात आली आहे. ही समिती मक्तेदाराकडून होत असलेल्या कामांची, पुरवण्यात आलेल्या वाहनांची तसेच घरोघरी जाऊन कचरा उठाव व वाहतूक याबाबत प्रत्यक्ष पाहणी करून तपासणी करणार आहे. तसेच आज अखेर झालेल्या कामाची व त्यापोटी मक्तेदारास अदा झालेल्या देयकांची तपासणी करून आवश्यक सूचना करणार आहे. या चौकशी समितीमध्ये पुढील अधिकाऱ्यांचा समावेश आहे. अतिरिक्त आयुक्त सुषमा शिंदे या या समितीच्या अध्यक्ष असणार आहेत, तर उपायुक्त आरोग्य विभाग अशोक कुंभार हे सचिव असणार आहेत. मुख्य लेखाधिकारी विकास खोळपे, मुख्य लेखापरीक्षक आरती खोत हे या समितीमध्ये सदस्य असणार आहेत. या समितीने स्वच्छता कामांची चौकशी करून त्याबाबतचा सविस्तर अहवाल दिनांक 18 जुलै 2025 पर्यंत सादर करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. तसेच ठेकेदाराकडून कामांची योग्य जबाबदारी पार पाडते आहे का, याची खातरजमा करून पुढील आवश्यक कार्यवाहीचा अहवाल देण्याच्या सूचनाही देण्यात आल्या आहेत.